आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नांदगाव पिंजारवाडी रस्ता रेल्वे मार्गाखाली नागरिक विद्यार्थी रेल्वे मार्गावरून प्रवास करताना अपघाताची शक्यता. शहरालगत असलेल्या गारेवाडा, कुंद्रेवाडा, पिंजारवाडी, माणिक शेठ मिल, अब्दुल करीम चाळ, फुकटवाडी, चांडक प्लॉट आदी ठिकाणी असलेल्या भागांना जोडणारा रस्ता रेल्वे पुलाखाली पावसाळ्यात नेहमीच साचलेला असल्यानं या ठिकाणी जाण्यासाठी नागरिकांना सुरक्षित रस्ता नसल्यानं नागरिक व शालेय मुले मुलींनी रेल्वे मार्गावरून धोकादायक प्रवास करावा लागतो. यामुळे अपघाताची शक्यता असल्यानं या नागरी वस्तींना जाण्यासाठी रस्ता पाहिजे ही मागणी वेळोवेळी करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने या मागणीकडे नेहमी दुर्लक्ष केलं. या भागातून मध्य रेल्वेनं तिसरा मार्ग बांधल्यानं रस्ता रेल्वे मार्गात गेला आहे. त्यामुळे नागरिकांना वापरासाठी रस्ता राहिला नाही. नांदगाव, दहेगाव नाका, क्रांतीनगर, गारेवाडा, पिंजारवाडी या गावांना रेल्वे मोरी पुलाखाली पावसाळ्यात पाणी साचलेलं असतं. त्यामुळे या गावांना जाण्यास रस्ता नसल्यानं पादचाऱ्यांना लोहमार्गावरून जावे लागते, तर वाहनधारक वाहने बाजूच्या नागरी वस्तीतून लावून पायी जावे लागते. पावसाळ्यात या गावांना जाणारा मार्ग बंद असल्यानं नागरिकांची व शेतीमाल वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कुचंबणा होते. या संदर्भामध्ये रेल्वे प्रशासन, नांदगाव तहसील, नांदगाव पोलीस, नांदगाव पालिका या सर्वांना निवेदनं देऊन संदर्भात आंदोलनं केली. यावर अद्याप निर्णय झालेला नाही. परिणामी या भागातील नागरिक हतबल झाले आहेत. शिवाय प्रशासनाच्या कामवृत्ती नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मा मारुती जगधने, नांदगाव.